तर दादा नमस्कार.
नमस्कार.
एकच जण बोला कोणतरी. गाडी जिंकलेली आहे, तर गाडी कशी काय जिंकली ती सांगा ना आम्हाला.
नमस्कार दादा, सर्वप्रथम तुमचा हार्दिक स्वागत. जेव्हा आम्हाला बैला पायरा नव्हता यायला, निग्रेश आमचा भाऊ माझा, त्यांनी बैल पायरा मला दिला. सलग गुलाल आमचे 6 गुलाल झालेले आहेत आताच्या.
तर या गुलालाचा छक्का मारलेला आहे, तर काय सांगाल आजचा सहावा गोल?
आजची खुशी म्हणजे लय मोठी खुशी आहे आमची, लग्नात ना माव.
तर आज चिंचवलीच्या मैदानावरती गुलालामध्ये गाडी ठेवायची बोलल्यावर बरीच जणांची इच्छा असते आणि ती इच्छा तुमच्या नंदीने पण म्हणजे हे केलेली आहे, पूर्ण केलेली आहे.
आता आम्हाला माहिती आहे, आमच्या गाडीवर ड्रायव्हर कोण बसत नव्हता, दिनेश ड्रायव्हर पण नाही बसला. शेवटला जितू आला आणि बसला आणि गाडी गुलाला ठेवली. त्यांना माहिती होता का गाडी गुलाल नाही, पण जितूला भरोसा होता का गाडी गुलालच राहील.
अजून पैरा करून एक महिना पण झाला नाही तरी सहा गुलाल झालं.
एक महिना 6 गुलाल.
एक महिन्याच्या आत सहा गुलाल झालं.
बघा दादा,
विरोधक आमचे बोलतात का बैल हा भरोशाचा नाही, पण आमच्या बादशाने करून दाखवते. एक गाडी आमची पडली, त्यांना खुशी झाली, पण आमच्या बादशाने आमची लाज राखली आणि गुलाल दिला आणि ते गाडी बघून गेले पण जवळ नाही आले. बादशाने करून किंग लायगर.
तर दादा बघा, तुम्ही बोलले एक गाडी आपली पडली, ठीक आहे. या खेळामध्ये हार जीत तर होतच, बरोबर आहे. तर तुम्ही हार ती पचून पुन्हा एक तुमची गाडी पळवली आणि त्याच्यामध्ये गुलाल घेतला आणि अशाने काय म्हणजे तुम्ही दादा शिकलं, कारण की हार ही खेळामध्ये होतच असते. शर्यत चांगल्या प्रकारे कमबॅक केला.
आम्ही हारलो तरी मैदानात असतो, का असं नाही का एक शरद हारलो का आम्ही अड्ड्यात जात नाही, प्रत्येक मैदानात आम्ही असतो.
छोट्या गाड्या गेलो, मोठं झालो.
तर
जे लोक बोलत होते ना हे छोट्या गाड्या खेळतात, आता आम्ही करून दाखवलं, मोठ्या गाड्या पण खेळून दाखवला. त्यांच्या आशीर्वादाने आम्ही मोठे होत चाललो. त्यांना बोलू दे किती पण, समोरचा आपला बोलला का आपण मोठं होतो.
बघा दादा, आपण बोलायची गरज नाही, कारण की आपले नंदी जे बोलतात त्यांना म्हणजे परत उत्तर वगैरे काय म्हणजे त्यांच्या पलाच्या जोरावर देत असतात.
देत असतो. आमचे ऍडव्होकेट निखिलेश दादा.
नमस्कार.
नक्कीच दादा, काय सांगाल आज देवाभाई?
देवा बहिणी, मागच्या वेळी आपण घेतली होती ना पलाला, एकच शर्यत झाली पण गुलालाच झाली. हा 37वा गुलाल देवाबाईचा, 37 गुलाल कंटिन्यू घेतले त्यांनी.
बघा ना दादा, आपण मागच्या वेळेला भेटलो होतो रिटगरच्या मैदानावरती, तिथे पळाला होतं. अच्छा ओके. दादा बघा ना, रिटगरच्या मैदानावरती भेटले होते, योगायोग आपली भेट झाली, तिथे आपली ओळख झाली. आज तुम्ही आपल्याला ओळख दिली, कारण की खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण की तुम्ही एवढे मोठे वरिष्ठ पदावरती आहेत, ॲडव्होकेट साहेब आहेत आणि एक छोट्याला सन्मान देतात, तीच मोठी म्हणजे म्हणजे गोष्ट आहे आणि ओळख आहे. दादा काय सांगाल?
काय मैदान आहे, मुख्य प्राणी आहेत, हारजीत प्रत्येकाची आहे. परंतु आमचं प्रेम आणि आमची निष्ठा आम्हाला कुठेतरी यश देऊन जाते. हार जीत प्रत्येकाची आहे आणि हारले ते पण नंदीच आहेत, हे पण नंदीच आहेत. आम्हाला विशेष असा याच्यात हे काहीच वाटत नाही. जिंकली काय, हारली काय, हार जीत मैदान आहे, हार जीत होणारच आहे. पण आमची बैल आमची इज्जत राखतात एवढंच मला वाटतं.
बघा ना दादा, तुम्ही एक सर म्हणजे एक चांगल्या पदावरती आहे, तर तरी सुद्धा वेल काढून आपला नाद शेतकरीचा जोपासता, तर काय सांगाल दादा?
हा पिढ्यानुपिढ्यानं वर्षानुवर्षाचा छंद आहे बैलगाडा शर्यती. हायकोर्टने, उच्च न्यायालयाने आदेश पारित करून बैलगाडा क्षेत्र बंद केला होता, परंतु सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने दिलासा दिला आणि बैलगाडा क्षेत्र आणि हा छंद, हा शेतकऱ्याचा छंद असा जाहीर करून हा चालू करण्यास मुभा दिलेली आहे. त्याच्यामुळे हा शेतकऱ्याचा छंद आम्ही आमच्या हयातीमध्ये आम्ही कायमपणे निरंतरपणे जोपासून राहू एवढं निश्चित.
दादा बघा ना, अपराजित तुमचा नंदी आहे आणि 37 गुलाल कंटिन्यू. बघा, गुलालासाठी खूप लोक म्हणजे तरसतात आणि त्याच्यामध्ये लागोपाठचे तुम्हाला 37 गुलाल घेणं खूप मोठी गोष्ट आहे बिंजोर क्षेत्रामध्ये. काय सांगाल दादा?
लगातार गुलाल म्हणजे याच्यावर आम्ही घेतलेली मेहनत, याच्यावर केलेलं आमचं प्रेम आणि ते प्रेम आम्हाला मैदानात दिसून येते आणि तो आमच्या नावासाठीच आणि आमच्यासाठीच बोलतो एवढा मला निश्चितपणे.
बघा ना दादा, तुम्ही बोलल्याप्रमाणे जी अपार तुम्ही मेहनत घेता आणि त्याचा कुठेतरी एक परतफेर म्हणून तुम्हाला एक ते शर्तीच्या स्वरूपात एक परतफेर करतात दादा नंदी.
तो मुका प्राणी आहे, त्याच्यावरचा प्रेम तोच शर्यतीच्या माध्यमातून आम्हाला कुठेतरी आम्हाला परतफेडाची, प्रेमाची परतफेड या ठिकाणी होते आणि याच्या पुढे पण करत राहतील. हा लायगर आणि हा देवाबाई अगदी महिना नाही झाला परंतु अपराजित, एक एक गुलाल त्यांनी घालवला नाही आणि यापुढे देखील निश्चितपणे ते आमच्या नावासाठी पलत राहतील एवढं पण मला सांगायचं आहे.
बघायला आणि याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे बराचसा अनुभव आला असेल, तर या अनुभवाचा कुठेतरी आज चांगल्या प्रकारे म्हणजे भेटते फायदा. काय अनुभव सांगाल दादा?
अनुभव सांगायचं झालं तर या ठिकाणी या बैलगाडा क्षेत्रामध्ये शांतता पाहिजे आणि संयम पाहिजे. वेल प्रत्येकाची आहे. आज माझी वेल आहे तर उद्या त्याची वेल आहे. वेल प्रत्येकाची आहे. शांतता संयम ठेवून जर हा छंद जोपासला तर हा छंद आपल्याला आयुष्यभर जोपासता येईल. कुठेतरी याच्यात अडकटी किंवा अडचण निर्माण होता कामा नये आणि हार जीत प्रत्येकाची आहे. आज निरंतरपणे 37 गुलाल जरी जिंकला, एखाद्या अड्ड्यामध्ये मला अपयश येईल, तो देखील मी निश्चितपणे मोठ्या मनाने स्वीकारेन एवढं पण सांगेन.
बघा, दोन्ही पण एकच मापाची बैल आहेत आणि कुठे ना कुठं दोघं पण खांद्याला खांदा लावून भावासारखं एक म्हणजे पळाले आणि त्याच्यामध्ये तुम्हाला यश प्राप्त केला आणि भाऊनी गाडीवरती कशा प्रकारे गुलालामध्ये ठेवायचं त्यांनी अभ्यास केला आणि त्याच्यामध्ये त्यांना गुलाल प्राप्त झाला.
ट्रोल करणाऱ्यांविरुद्ध आणि टीका करणाऱ्यांविरुद्ध आम्ही काहीच बोलत नाही. ते टीका आणि ट्रोलचं उत्तर आमचं या ठिकाणी नंदी या ठिकाणी मैदानामध्ये उत्तर देतात. त्याच्यामुळे ट्रोल आणि टीका करणाऱ्यांचं आम्ही स्वागत करू, एवढंच सांगेल.
तर बघा दादा, जो आपण नाद करतो तो आपण ना पैशासाठी ना कुठल्या स्वार्थासाठी, फक्त एक आपल्याला गुलाल पाहिजे असतो त्याच्यासाठी करत असतो.
हा छंदच असा आहे, ना पैसा ना प्रसिद्धी. या ठिकाणी फक्त शेतकऱ्याचा कुठेतरी छंद, जो पिढ्यानपिढ्याचा छंद आहे, हा कायमस्वरूपी जोपासला पाहिजे, यासाठी आमचा छंद. आज माझ्याकडे भयंकर कामं असतात, पण ती कामामधून देखील थोडासा वेळ काढून आम्ही मुक्या प्राण्यांसाठी वेळ करतो रोजच्या रोज.
नक्की.
मग जे बेड्यावर जाणं, त्यांची थोडीफार सेवा करणं आणि मैदानात येणं, हा कामं आम्ही सावरून आम्ही नवीन मुलांना देखील, नवीन पोरांना देखील एक या ठिकाणी संदेश देईन की तुमची काम धंदा सांभाळून या ठिकाणी हा छंद जोपासा, नाहीतर छंद जोपासू नका.
नक्की दादा. तर दादा बघा, पहिले पूर्वी होती प्रसिद्धी क्रिकेटला आणि हळूहळू 2-3 वर्षानंतर आपण बघतो जी क्रिकेट खेळणारी मुलं सुद्धा आता या क्षेत्रामध्ये वळल्यात, त्याही पण छोटे छोटे वासरू घेतल्यात, तर ते पण उतरल्यात. शर्यती खेळा पण सर्व गोष्टी सांभाळायला पाहिजेत. काय दादा?
काम मी तेच सांगितलं मागे पण तेच सांगितलं होतं की प्रत्येक मुलाने त्याचा शिक्षण पाणी, त्याचा काम धंदा आणि त्याचा घरदार सांभाळून हा छंद जोपासा, नाहीतर या छंदात पडू नका.
नक्की दादा.
आज आमचा काम धंदा, आमचा घरदार सांभाळून आम्ही हा छंद करतो, त्याच्यामुळे कुठेतरी यशाच्या शिखरापर्यंत आम्ही जातो या ठिकाणी.
बघा दादा, तुम्ही ज्याच्याकडे पैसा आहे पण त्याला आहे ना असे म्हणजे यश प्राप्त नाही होत, तर काय सांगाल दादा?
हा छंद आणि हा यश, हा गुलाल हा पैशाने घेता येत नाही. या निष्ठा आणि या ठिकाणी निष्ठा आणि प्रेम हे महत्वाचं आहे. आणि निष्ठा आणि प्रेम जर तुमचं प्रामाणिक असेल तर या जीवन तुम्हाला यश हे नक्कीच आहे, हे पण खरं आहे.
बघा दादा, आज नंदी मुलं एक सर्वांना आनंदाचे क्षण म्हणजे भेटतात, कारण की आनंद हा कुठे म्हणजे भेटत नाही. म्हणजे अशा कुठल्या गोष्टीमध्ये शर्तीला आल्यावर एक गाडी गुलाला राहण्यासाठी खूप अतिशय परिश्रम करून आपली गाडी कशा प्रकारे गुलालामध्ये राहावे, सर्व पोरांची हे असते म्हणजे मेहनत. कारण की काय सांगाल पोरांबद्दल?
आता ही पोरं सगळी अगदी 40-50 पोरं आमच्या सोबत येतात, पण यामध्ये ना फायदा ना तोटा, परंतु यामध्ये सुख, शांती आणि समाधान. प्रत्येक पोराच्या चेहऱ्यावर कुठेतरी समाधान दिसते बघा.
हो.
शर्यत जिंकल्यानंतर, गुलाल भेटल्यानंतर याचा फायदा काहीच नाही, फक्त सुख आणि शांती. आठवडाभर काम करायचा आणि त्या कामाचा टेन्शन या मैदानात येऊन घालवायचा, ही परिस्थिती आहे या ठिकाणी.
तर दादा बघा, आता बरेच मैदान आहेत, तुम्ही कसं काय करणार नियोजन? कारण की वारंवार बघा गाडी पळाली म्हणून आपण सातत्याने नाही पलवायला नाही पाहिजे, कारण की नंदीना आराम पण पाहिजे. तर काय म्हणणं आहे तुमचं?
आराम पण पाहिजे. मी माझ्या सहकाऱ्यांना देखील वेळोवेळी सांगत आलोय की त्यांचा हट्ट असतो का नाही बाबा 2 दिवसात 4 दिवसात आपण गेलोच पाहिजे. पण मी त्यांना वेळोवेळी सांगत आलोय की आठवड्यातून आपण नंदी काढूया बाहेर, म्हणजे कामाचा वेळ पण आपला जाणार नाही आणि आपल्या नंदीना कुठेतरी आराम पण भेटून जाईल.
गाडी बरोबर आहे.
आणि याच्या पुढचं नियोजन आमचे मोठे मोठे आहेत आणि त्यामध्ये देखील कुठेतरी यश मिळवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
तर दादा बघा, आता मैदाने तर खूप आहेत, रिटघर झालं, आता 2-3 मैदान आहेत, पण तुम्ही आता बघा आपलं चांगलं मैदान आहे 26 जानेवारीला मानाचं मैदान असतं, तर त्याच्या संदर्भात तुम्ही काय म्हणजे हे केलेलं?
26 जानेवारीचा मानाचा मैदान म्हणजे अगदी प्रसिद्ध मैदान 26 जानेवारीचा, आणि प्रसिद्ध मैदानात हीच गाडी धावणार आमची, एवढं निश्चितपणे सांगेल.
ओके. तर दादा आज जी गाडी झाली ती तुम्ही म्हणजे शर्यत केली एका प्रेमाच्या खातीर किंवा एक जीवाभावाच्या संबंधात शर्यत झाली, काय सांगाल?
हा हा प्रेमाची शर्यत. शर्यत आम्ही A to Z प्रत्येक शर्यत आमची वादाची शर्यत कधीच नसते. मी माझ्या प्रत्येक सहकार्याला सांगून ठेवतो, आपल्याला या ठिकाणी हा छंद जोपासायचा आहे. हा छंद कुठेतरी याच्यात बिघाड आणायची नाही, याच्यात कुठेतरी व्यत्यय येता कामा नाही. प्रत्येक शर्यत आमची प्रेमाची असते.
तर
आज आमच्या विरोधात देखील मोठी गाडी होती, ते देखील छान नंदी अगदी मस्त पळाले खूप, त्यांचा देखील मी आभार मानतो. खूप छान पळाले, अगदी एका उडीमध्ये शर्यत झाली, पण आनंदाची शर्यत झाली, पण ते पण नंदी खूप चांगले होते, छान.
चालेल चालेल, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.